नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी, श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरीचा भाग एकशे सत्याऐंशी, भाग एकशे सत्याऐंशी. श्री निसर्गदत्त महाराज नेहमी ज्या कायाविषयी बोलतात, ज्या कायाविषयी काही सांगतात, ती कायाबुद्धी कशी असते आणि त्या कायाबुद्धीमुळे कशी कशी अडचण निर्माण होते याविषयी ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा जे काही सांगितले आहे ते आपण पाहू. आता आणिकही एक लक्षण अलौकिक सांगेन ऐक धनंजया. आता आणिकही एक लक्षण अलौकिक सांगेन ऐक धनंजया. इथे श्री ज्ञानेश्वर महाराज साधू माणसांचे म्हणजे ज्ञानी माणसांचे एक अलौकिक लक्षण सांगत आहेत. तरी जो या देहावरी उदास ऐसिया परी उखिता जैसा बिढारी बैसला आहे. तरी जो या देहावरी उदास ऐसिया परी उखिता जैसा बिढारी बसला आहे. धर्मशाळेत एखादा माणूस तात्पुरता बिऱ्हाड मांडून जसा कुणी एखादा राहावा आणि वेळ आली की निघून जावा, त्याप्रमाणे ज्ञानी हा देहाविषयी सदैव अनासक्त असतो. का वृक्षांची सावली वाटे जाता मिनली, घरावरही तेतुली आस्था नाही. का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली, घरावरही तितुली आस्था नाही. म्हणजे उन्हात वाटेने जाताना एखाद्या झाडाची सावली लागली तर त्या सावलीत आपण बसतो, आराम करतो आणि आराम आणि ताजेतवाने झाले की आपण लगेच पुढे निघून जातो. त्या सावलीचा मोह धरत नाही. त्याच भावनेने ज्ञानी मनुष्य हा घरादारात किंवा संसारात वावरतो.
आणि प्रजा जे झाली तिये वस्ती करी आली का गोरुवे बसली रुखातळी. का प्रजा जे झाली तिथे वस्तू करे आली का गोरुवे बसली रुखातळी. म्हणजे आपली मुले बाळे, आई वडील वगैरे वगैरे यांच्या संगतीत हा माणूस अशा प्रकारे राहतो की जणू काही काळापुरते गुरेढोरे एखाद्या मोठ्या झाडाच्या सावलीत आश्रयाला यावी त्याप्रमाणे. श्री सिद्धरामेश्वर महाराज एके ठिकाणी म्हणतात, देहाला चेतविणारा देव, देहाला चेतविणारा देव आहे. देह हा देव नाही, चैतन्यच देव आहे. हा चैतन्यरूपी देव तूच आहेस असे ते आपल्याला म्हणतात. जिवंत माणूस व मेलेला माणूस यात फरक काय? एकात चेतना आहे आणि दुसऱ्यात चेतना नाही, बस इतकाच फरक आहे. स्थूल देह आणि सूक्ष्म देह हे दोघे मिळून एक गिरणी चालवतात. या अशा मिलचे एकमेव काम म्हणजे केवळ आणि केवळ मैला बनवणे हेच हेच यांचे प्रोडक्ट. हा स्थूल देह, हा सूक्ष्म देह, हा कारण देह, हा महाकारण देह असे कळणे ज्यामुळे शक्य झाले ते अगोदरपणाने असणारे असणेपण म्हणजे तू असे महाराज म्हणतात. मग मनाने बुद्धीने केलेल्या पापपुण्याचा तू कसा काय धनी आहेस असे ते विचारतात. ते पुढे म्हणतात, ज्याचे काहीतरी म्हणणे आहे ते म्हणजे मन. ज्याचे काहीतरी म्हणणे आहे ते म्हणजे मन. पण जर काहीच म्हणणे नसेल तर ते अमन. जर काहीच म्हणणे नसेल तर ते अमन. जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि समाधी या अवस्था येतात आणि जातात, पण ह्या आल्या गेल्या म्हणजे आता आलेले आहेत आणि आता गेलेले आहेत हे ज्याला कळते ते कळते, पण मात्र सर्वांच्या अगोदर असणेपणाच्या स्वरूपात असणेपणानेच आपणच आहो हा बोध म्हणजे महाबोध. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात, गुरुभेट झाली आणि ते तूच आहेस असे जे वचन ऐकायला मिळाले की तीच ज्ञानवृत्ती वाढवावी.
शाळेत जाणाऱ्या मुलाला जर त्याच्या गुरुनी सांगितले की जा वरच्या वर्गात बस, तेव्हा त्या मुलांनी कधीच खालच्या वर्गात बसू नये, तसे हे आहे. पुढे बॅलिस्टर वगैरे तो झाला तर मग तो वाटेल काय ते करून आपण आपली केस लढवेल व आपण केवळ अगोदरपणाने असणारे असणेपणच आहोत हे सिद्ध करून तो आपली केस जणू जिंकेल. ऐसे हे निज ठेवणे कदापि पालटो नेणे, ऐसे हे निज ठेवणे कदापि पालटो नेणे. म्हणूनच आत्मबोध दृढ होण्याकरता सद्गुरु वचन व आपला स्वानुभव याची वज्रमिठी पडली पाहिजे. व्यक्तिभाव समूळ नष्ट झाला पाहिजे, केवळ व्यक्तभावच उरला पाहिजे. हा व्यक्तभाव म्हणजे चैतन्याचे चैतन्य म्हणून व्यक्त होणे होय. याला चिद्विलासवाद असे म्हणतात. प्रतिमा हा ईश्वर आहे ही समज उत्पन्न होणे फारच घातक आहे आणि ही धारणा तुम्हाला मात्र पुढे जाऊ देत नाही. तुमच्याकडे आपण आहो ही जी स्फूर्ती आहे तीच सद्गुरूची स्मृती किंवा आठवण आहे असे समजून त्याकडे लक्ष ठेवा, त्याचा विसर पडू देऊ नका. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही कपडा अंगावर म्हणजे शरीरावर घालता, पण मी कपडा आहे असे तुम्ही कधीच म्हणत नाही, कारण तुम्ही कपड्याच्या आत आहात, आधीचे आहात, अगोदरचे आहात. तसेच देह म्हणजे आपल्यावरच्या वस्त्रासारखे आवरण समजा. देह म्हणजे <clears throat> आपल्यावरच्या वस्त्रासारखे आवरण समजा व आपण या देहरूपी असणाऱ्या वस्त्राच्या अगोदरचे आहोत याकडे लक्ष ठेवा. यालाच देहातीत राहणे असे म्हणतात आणि इथेच थांबा. बाकी केवळ पारमार्थिक शब्दांचे या बाबतीत पोकळ इमलीच्या इमले चढवत बसू नका. इतकेच करा, देह मी नव्हे असेच म्हणायला शिका. तुमची जात जातीने आकाश आहे, अगोदरची आहे, असंग आहे, निर्लेप आहे. हाच मोक्ष स्वतः स्वतःविषयी केलेल्या सर्प सर्व कल्पनेपासून सुटका म्हणजे यालाच मोक्ष म्हणतात. हे सर्व ऐकलेले ध्यानात ठेवा. वाटले तर यालाच ध्यान सुद्धा म्हणा.
गुरुवाक्य कोणते? तर तू देह नाहीस, ते तू नाहीस. तू सध्या जे स्वतःला समजतोस ते ते तू खात्रीने नाहीस. तसा तू असणे मुळीच शक्य नाही. याच गुरुवाक्यात सतत डुबून राहणे हेच श्रवण, हेच मनन, हेच निदिध्यासन. आपले असणेपण किंवा अगोदरचेपण आपण असावे अशा प्रकारचे नाही, ते तशी कल्पनाही करत नाही, कारण ते मुळात अगोदरपणाने असणेपणाने आहे तसेच आहे. त्यामुळे त्याला परत आपण असावे अशा प्रकारची वाटणे शक्यच नाही. तशी त्याला कल्पना करण्याचीही गरज नाही. म्हणून मोक्षाला आणखी मोक्ष नाही, तसे हे आहे. म्हणूनच परमात्म तत्वाचा संप्रदाय बनू शकत नाही, कारण ते कल्पनातीत आहे. म्हणजे त्याची कल्पना न करताच ते आहे. आपण सगळे संप्रदाय, रूढी, परंपरा, धर्म ह्या केवळ आपल्या सगळ्या संप्रदाय, रूढी, परंपरा ह्या केवळ कल्पना मात्र आहेत. आणि कल्पना ह्या नेहमीच आणि नेहमीच सदैव म्हणजे सदैव अपूर्णच असतात. कारण कल्पना करण्याला अजून कल्पना करण्याचा करणाऱ्याला खूप वावच असतो, खूप जागा असते. म्हणून कल्पना ह्या नेहमीच अपूर्ण असतात. मन कल्पना करणे थांबवेल म्हणजे मनाचे वाहणे थांबेल, तेव्हाच तुम्हाला परमार्थ करायला फुरसत मिळेल. त्यावेळी मनावर लक्ष ठेवा. त्यासाठी मनावर लक्ष ठेवा. तुम्हाला जन्माचा तसेच मरणाचा अनुभव नाही. केवळ लोकांचे पाहून, लोकांचे ऐकून तुम्ही तसे ठरवता किंवा लोक सांगतात तुम्ही त्यावरच विश्वास ठेवता. जे लोक सांगतात त्यावरच तुम्ही विश्वास ठेवता. लोक म्हणतात तू पूर्वीपासून तयार असलेल्या जगात जन्म घेतला. आपल्याला हे पटते, पण आपल्या जन्माबरोबरच जग पण जन्माला आले हे मात्र आपल्याला पटत नाही. पूर्वीपासूनच्या हजारो वर्षापूर्वी झालेल्याच जगात आपला जन्म झाला अशी आपली ठाम समजूत आहे व आपल्या मृत्यूनंतर हे जग असेच राहणार याची पण आपल्याला पूर्ण खात्री असते. पण ती खात्री पण एक कवी कल्पनाच आहे. प्रत्येकाचे जग त्याच्या जन्मासोबत उगवते व त्याच्या मरणासोबतच मावळते. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही जगात जन्म घेतला नाही तर जगानेच तुमच्यात जन्म घेतला आहे.
याचा अर्थ हाच आहे. यालाच शास्त्रात एकजीववाद किंवा अजातवाद असेही म्हणतात. असो, म्हणजे काही झालेच नाही, जे काही आहे ते हेच आहे, जे काही आहे ते असेच आहे. जन्मले, निर्माण झाले असे काहीही नाही. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, माझे हे म्हणणे ऐकून तुमचे डोके फुटायची वेळ येईल. याचे समाधान इतकेच की माया खूपच म्हणजे खूपच विलक्षण आहे, हेच आहे. ही माया कोणाला आपल्या स्वस्वरूपाकडे जाण्याला रस्ताच देत नाही. म्हणून तूर्त आपण अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणालाच घट्ट धरून ठेवा. ऐकणाऱ्याचे चैतन्य चेतवून देणे ही अगाध शक्ती केवळ गुरुवचनातच आहे. गुरुमध्ये एखाद्या वेळी नसेल, पण गुरुवचनात मात्र ती निश्चित आहे. काहीच जमले नाही तर निदान गुरुवचनाची आठवण तरी ठेवा. तुम्हीच असल्याच्या ज्ञानालाच गुरु म्हणा, त्यालाच गुरु गुरु करा. आपण केवळ अगोदरचे आहोत, केवळ असणेपणाने आहोत, यालाच अद्वैत म्हणा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जेव्हा मला वैराग्य आले तेव्हा हे जग नैसर्गिकरित्या म्हणजे सहजच माझ्यापासून गळून गळून पडले. मी काहीच केले नाही, मी संन्यासी वगैरे बनलो नाही, कारण त्यात अहंकार या दोषाचा वास काही केला तरी तो राहतोच. जसा लसूण कुटलेल्या वाटीला ती वाटी कितीही घासून पुसून ठेवली तरी लसणाचा वास हा येतच राहतो. मंत्र किंवा सोहम साधना, अजपाजप ही आध्यात्मिक साधनेची परमोच्च गोष्ट आहे, ज्याचा तुम्ही मनापासून विचार करता शेवटी तुम्ही तेच होता. किडा केवळ भिंगोटीचा विचार करून करून, म्हणजे ही येईल आणि आपल्याला खाईल असा सतत विचार करतो, त्यामुळे तो शेवटी स्वतःच भिंगोटी होतो. मी अगोदरपणाने असणेपणानेच आहे हे ज्ञान मला अगोदरचेच आहे, म्हणूनच मला जग पण असल्याचे ज्ञान आहे. जग आहे म्हणून मला माझ्या असणेपणाचे ज्ञान आहे असे कदापिही नाही. माझे अगोदरचे पण व जग एकदमच आहेत, जसे कागदावरचा मजकूर आणि कागद हे एकदमच असतात, पडदा आणि पडद्यावर चाललेला चित्रपट हे एकच असतात. अशा अर्थाने हा अगोदर हा शब्द आहे. अगोदर हा कालवाचक असा शब्द नाही. अगोदरचे आणि नंतरचे असा इथे काही फरक नाही. माझ्या जन्माच्या निमित्ताने पण जगाचा जन्म झाला आहे. म्हणजेच मी जगात जन्म घेतला नसून जगानेच माझ्या जन्म घेतला आहे. आपण आहोत हे प्रथम असते, म्हणूनच जगाचा भास होतो, म्हणजे ते भासते. लाखामध्ये एखादाच म्हणतो माझ्यामुळे जग आहे, म्हणून बाकी सगळे जग अगोदरचे आहे. जगात लाखामध्ये एखादाच म्हणतो माझ्यामुळे जग आहे, आणि बाकी सगळे म्हणतात जग हे अगोदर निर्माण झालेले आहे आणि आम्ही त्याच आमच्या आधीपासूनच्या असलेल्या जगात जन्म घेतला आहे. कारण आमचे आई वडील तर आमच्या अगोदरच जन्मलेले आहेत ना, आणि ते याच जगात आमच्या पूर्वीच अवतरले आहेत, म्हणून आम्ही आज त्यांच्या पोटी पण आलो. पण जर काळाचे असणे काळाचे असणे हे जर तुमच्या अगोदरच्या असणेपणामुळेच कळत असेल तर काळाला स्वतंत्र आणि वेगळे अस्तित्वच नाही. तुम्ही तसा विचार करता म्हणून काळ भासतो. त्यात पूर्वी होऊन गेलेले आई वडील होते असे तुम्ही भूतकाळ मानता म्हणूनच तुम्हाला म्हणता येते. सध्याचा जो क्षण आहे त्याला आरंभ आणि सुरुवात नाही, साहजिकच अंत पण नाही. हा क्षण भूतकाळात जमा होतो असे तुम्ही मानता, असे तुम्हाला फक्त वाटते. हा क्षण भविष्य म्हणूनही येणार आहे असे तुम्ही फक्त मानता, पण तसे तुम्हाला फक्त वाटते. काळाला प्रारंभ होऊन किती काळ गेला, किती युगे गेली, कुणालाच माहीत नाही. याचे एकच कारण की काळाला मुळी आरंभच नाही. आरंभ आहे असे म्हणणारा आरंभ कधी झाला, कुठून झाला हे सांगू शकत नाही, कारण काळाला आरंभच नाही, अंतच नाही. हेच होय. आहे म्हणून आहे हा फक्त चालू क्षणच. वर्तमान, अभिन्न वर्तमान, आपली केवळ शुद्ध असणेपणाची जाणीव मूळ माया होय. आपण केवळ अगोदरपणाच्या शुद्ध असणेपणानेच राहावे किंवा आपण आहो असे जे वाटते ती आपलीच आपल्याला असणारी आवड, यालाच प्रेम म्हणतात. आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही. त्याला एकच कारण, आपली आपल्याला असलेली आवड, आपल्या असणेपणाच्या आवडीचा आनंद, आपण आपल्यावरच केलेले प्रेम.
व मी अमुक तमुक आहे असे ठामपणे वाटणे ही झाली गुणमाया. मूळ माया अगोदरची, नंतरची ही गुणमाया. या गुणमायालाच चिदाकाश पण म्हणतात. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात एका ठिकाणी, मी तेच आहे म्हणजे I am that असे म्हणण्यापेक्षा मीच आहे असे म्हणा. संदर्भ आत्मप्रेम, पान नंबर एकशे शहात्तर. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मी तेच आहे म्हणजे I am that म्हणण्यापेक्षा मीच आहे असे म्हणा. परोक्ष ज्ञान म्हणजे त्याचीच हकीकत आणि अपरोक्ष ज्ञान म्हणजे आपले निशंक असे स्वरूप ज्ञान म्हणजे स्वतःचे ज्ञान. श्री निसर्गदत्त महाराज अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, आपण जगात शिकून जे काही बनलेलो आहोत, आपण जगात शिकून जे काही बनलेलो आहोत त्यापेक्षा आपण वेगळे नाही. आपण फक्त वेगळे आहो असे म्हणतो, पण याचा आपण कधीच विचार केला नाही. म्हणजे आपण जगात शिकून जे काही बनलेलो आहोत त्यापेक्षा आपण वेगळे नाही याचा आपण कधी विचार केला नाही, याचा शोध घेतला नाही. हे सर्व आमचे म्हणणे ऐकलेल्याचा लाभ घेणारा जो आहे तो खराच भाग्यवान म्हणावे लागेल. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आमचे हे जे सांगणे आहे, हे जे ज्यांनी कोणी ऐकण्याचा याचा लाभ घेतला आहे तोच खरा भाग्यवान. आत्मा कोण असावा याचे साधे उत्तर आहे, ज्याला आपण असल्याचा अनुभव आहे तो. म्हणून श्री महाराज म्हणतात, शिकण्या शिकवण्याच्या आधी होता तसाच राहा. शिकण्या शिकवण्याच्या आधी होता तसाच राहा. आपण आपल्याला जे जे ओळखतो ते ते आपण नाही. म्हणजेच काय, आपण सध्या आपणास जे जे समजतो ते आपण नाही. आत्म्याचे चिंतन करता येत नाही. जे अन्य असते त्याचेच चिंतन करता येते, तेच कळते. पण श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जे कळत नाही तेच तुम्ही असले पाहिजे. असणेपणा हा अचिंत्य आहे. जे जे कळते ते आपण नाही. उलट हे कळणे ज्यामुळे शक्य झाले ते आपण अगोदरपणाने असणेपणाच्या स्वरूपात आहो आहोतच. असणेपणा हा ध्यानाचा विषय पण होऊ शकत नाही. भय सापाचे होते, पण साप तर तेथे नाही, दोरीच आहे.
मुळीच आहे, अगोदरपणाने आहे, असणेपणाने आहे. भयाचे कारण इतकेच की दोरीचे अज्ञान किंवा मुळीचे अज्ञान. म्हणून करायचे असे काहीच नाही. फक्त चिंतन मननाची मशाल हाती घेऊन ही दोरीच आहे, ही मुळीच आहे याचेच खात्रीपूर्वक ज्ञान करून घ्यायचे. बस इतकेच करायचे आहे. चिंतन मननाचा यासाठी आग्रह धरा. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तया घरी ज्ञानाचे, तया घरी ज्ञानाचे साकडे नाही साचे, साकडे नाही साचे, जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य. तया घरी ज्ञानाचे साकडे नाही साचे, जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य. ज्याच्या ठिकाणी स्वरूप ज्ञानाची उणीव नाही त्याला मात्र मृत्यूचे भय पण नाही. म्हणून आपले लक्ष आपल्या अगोदरपणाने असलेल्या असणेपणाकडेच ठेवा. ज्याप्रमाणे एखादा गवंडी भिंत वाकडी होऊ नये म्हणून सावधपणे दोरा आणि ओळंबा हा नेमकेपणाने आहे की नाही याची वारंवार पाहणी करत असतो. भिंत गोल्यात आहे की नाही हे तपासत असतो, मगच तो खडांचा मारतो. असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ऋतुकाळी तरी फळती, परी फळलो हे नेणती, तया वृक्षांची ऐसी वृत्ती कर्मी सदा. ऋतुकाळी तरी फळती, परी फळलो हे नेणती, तया वृक्षाची ऐसी वृत्ती कर्मी सदा. मद्यपी माणसाला अंगावरील कपड्याचे भान कधीच नसते. एखाद्या योद्ध्याचे चित्र जर एखाद्याने भिंतीवर काढले असले तर त्याच्या हातात असलेल्या शस्त्रांची कोणालाच भीती वाटत नाही. त्यामुळे त्या शस्त्रापासून काही इजा होईल असा काही प्रश्नच नाही. बैलाच्या पाठीवर कितीही ग्रंथ ठेवले तरी त्या ज्ञानाचा बैलाच्या मेंदूत काही प्रकाश पडत नाही. त्याप्रमाणे ज्ञानी माणसाचे देहात असणे हे केवळ देहात असण्यापुरतेच असते. त्याचे त्याला काहीही वाटत नाही, त्याबद्दल त्याला काही संबंध नसतो, त्याचा आठवणही नसते. मद्यपांगीचे वस्त्र का लेहापातीचे शस्त्र, बैलावरी शास्त्र बांधले जैसे. तया पाडे देही जया मी आहे हे सेची नाही, निरहंकारता पाही तया नाव. मी अमुक अमुक अशा वृत्तीचा जो अभिमान धारण करतो, अर्थात तो त्यामुळे अफूट अशा चैतन्यास जणू फूटच पाडतो.
मी अमुक तमुक अशा वृत्तीचा जो अभिमान धारण करतो, अर्थात तो या अशा अभिमान धारण करण्यामुळे अफूट अशा चैतन्यात जणू फुटच पाडतो आणि आपली मर्यादा ठरवतो, आपल्याला संकुचित करतो. अशा अवस्थेला जीव म्हणतात. व देह म्हणजेच मी अशा संकुचित विश्वात स्वतःला कोंडून घेतो. पण गुरुवचनाला जर नीट चिटकून राहता आले म्हणजे ते तू आहेस व तू स्वतःला जे जे समजतोस ते ते तू नाहीस, अशा ऐकविलेल्या उपदेशाला जो सतत आठवणीत ठेवतो तो आपल्या मूळ स्थितीला म्हणजे अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणात स्थितच असतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, गुरुला आठवणीत नाही ठेवले तरी चालेल, पण गुरुवचनाला मात्र निश्चित आठवणीत ठेवा. आपल्याला फक्त इतकीच साधना करायची आहे, केवळ आठवणीत ठेवणे, गुरुवचनाला आठवणीत ठेवणे एवढ्यानेच भागेल काय अशी शंका घेणे म्हणजे गुरूंचा आणि गुरुवचनांचा अपमान करणे होय. चुकलेल्या मुलाची वार्ता म्हणजे जो मुलगा लहानपणी बऱ्याच दिवसापासून हरवलेला आहे, चुकलेल्या मुलाची वार्ता जर कुणी सांगितली तर अनेक वर्षाच्या दुःखाने होरपळलेली माता आपल्या हरवलेल्या मुलाचा ठाव ठिकाणा ऐकण्याला जितकी आतुर असते, सर्वांगाचे कान करून ती ऐकते, तशी स्थिती गुरुवचन ऐकण्याच्या वेळी असावी व ऐकलेले आठवणीत ठेवणे किती महत्त्वाचे आहे. हे महत्त्व जर मनापासून पटले तरच या आठवणीचा कधी विसर पडणार नाही. प्रश्न फक्त आठव जागा ठेवणे, आठवाचा जागा ठेवणे किंवा आठव जागा जागा ठेवणे किती महत्त्वाचे आहे याविषयी कळकळ असणे होय. याचे महत्त्व वाटणे एवढाच आहे. एखाद्या गोष्टीचे जर महत्त्व मनापासून कळले की आपण तेच होतो. नम्रतेचे महत्त्व कळले की आपण नम्रच होतो. मग नम्र व्हावे लागत नाही. टप्प्याटप्प्याने नम्र होता येत नाही. ज्या स्त्रीला सतीपणाचे महत्त्व कळले ती सतीच होते. सती व्हावे लागत नाही. हळूहळू मी सती होईल असा काही प्रकार नसतो. निर्भय होणे हे किती महत्त्वाचे आहे कळले की मनुष्य निर्भयच होतो. टप्प्याटप्प्याने तुम्हाला निर्भय होता येत नाही. शूर म्हणजे शूरच.
शूरत्व टप्प्याटप्प्याने आणता येत नाही. तात्पर्य, नम्र म्हणजेच नर्म <clears throat> नम्र, सती म्हणजेच सती, त्याप्रमाणे निरहंकारता म्हणजेच निरहंकारता. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे संपूर्ण जेथ दिसे, हे संपूर्ण जिथे दिसे तेथेच ज्ञान असे, ये विषयी अनारिसे बोलो नये. अशा प्रकारे जर स्थिती असेल तर तेथेच ज्ञान म्हणजे आत्मज्ञान असते, निरहंकारता असते, नम्रता असते, निर्भयता असते, अभय असते, पवित्रता असते. याविषयी शंका घेऊ नये, याविषयी शंका घेऊच नये. म्हणून वेळीच सावध व्हा असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जमिनीत पुरलेल्या धन धनावर म्हणजे गुप्त धनावर ते धन काढताना त्या धनावर असलेल्या नागाविषयी किंवा त्या धनाची राखण करणाऱ्या पिशाच्या विषयी आपण पूर्णपणे सावध असतो. गवंडी जसा त्याचा दोर ओळंबा चुकू देत नाही, त्याप्रमाणे आपण सदैव सावध असावे, शांत दक्ष असावे. नमस्कार. अपनी मौज में रहो, अपने महात्मा में रहो. धन्यवाद.